विद्यमान आमदारांच तिकीट कापणार नाही, उपमुख्यमंत्री अजित पवार. आगामी विधानसभा निवडणुकीची घोषणा कोणत्याही क्षणी होणार असल्याची सध्या राज्यात परिस्थिती आहे. मंत्री गिरीश महाजन आणि शिंदेचे आमदार भरत गोगावले यांनी येत्या 15 दिवसात आचारसंहिता लागू होऊन निवडणुकीची घोषणा होईल असा दावा केला. तर अजित पवार यांच्यातही आपल्या आमदारासोबत जागा वाटपावरून बैठका सुरू आहेत. आगामी निवडणुकीच्या जागा वाटपासंदर्भात अजित पवार गट राष्ट्रवादीची एक बैठक झाली. या बैठकीत जागा वाटपावर सखोल चर्चा करण्यात आली. दरम्यान विद्यमान आमदारापैकी कोणाचे तिकीट कापलं जाणार नाही अशी हमी अजित पवार यांनी अजितदादा गटाच्या बैठकीत दिली. 2019मध्ये निवडून आलेल्या 54 आमदारासोबत 15 ते 20 अधिक जागांची मागणी करण्यात येणार असून अजितदादा गट अर्थात राष्ट्रवादी 70पेक्षा अधिक जागा दावा केला जाणार आहे. अजित पवार गट यांच्या राष्ट्रवादीकडून यापूर्वी 80 जागावर दावा करण्याची तयारी दर्शवली, तर जागा वाटपावर झालेल्या बैठकीत फक्त 15 जागा वाढवून मागण्याची रणनीती आखण्यात आली आहे. दरम्यान शिंदे गट अशा मित्रपक्षातील नेत्यांना कोणत्याही वादग्रस्त वक्तव्य केले तर तुम्ही कोणतीही वादग्रस्त वक्तव्य करू नका अशा सूचना पदाधिकाऱ्यांना अजित पवार गटाने दिल्या आहेत.
नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिक, सोलापूर जिल्ह्यातील एकमेव अधिकृत क्लिनिक. गेल्या 15 वर्षापासून ग्राहकांच्या विश्वसनीय सेवेत सर्व प्रकारच्या वाचा, श्रवण, टिन्निटस, चक्कर संबंधित दोषावर अचूक निदान, नामवंत कंपन्याचे श्रवणयंत्र उपलब्ध व शास्त्रशुद्ध पद्धतीने बसवण्याची सोय. तर लवकरच भेट द्या नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिकला.